जयंत पाटलांनी विधानसभेत फडणवीस शिंदेंचे वाभाडे काढले. देशात सध्या भाजपने नेत्यांना सस्पेंड करून राज्य चालवायचा कार्यक्रम सुरू केलाय. शिंदे गटाचे चाळीस आमदार आणि अजित पवार गटाचे चाळीस आमदार असे ऐंशी आमदार डिस्क्वालिफाय झाले तर पुढच्या अधिवेशनात दोनशे आठ आमदार सभागृहात असतील. या फोडाफोडीमुळे फडणवीसांचं गृह खात्याकडे लक्षच नाही. त्यांना उद्योग दुसरेच. एवढे उद्योग आहे की एक पक्ष फोडला, दुसरा पक्ष फोडला, आता उरलेल्या पक्षांना पण फोडा. मला वाटतं आता अशी घोषणा करा की सगळे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार एकाच पक्षात आहे, म्हणजे फडणवीस एकदाचे शांत बसतील.
आणि एवढे उद्योग आहेत की एक पक्ष फोडला, दुसरा पक्ष फोडला, आता उरलेल्यांनाही फोडा. मी फडतूस नाहीये, काडतूस आहे. आता तुमचाच प्रश्न घ्या ना, बाकीचं जाऊ दे. तुमच्या तालुक्यात, जिल्ह्यामध्ये तुम्ही मेडिकल कॉलेजसाठी पायऱ्यांवर जाऊन बसला, तुमच्याकडे बघायला वेळ नाही, कारण बाकीची कामं फार महत्वाची आहेत ना ही.
नाही नाही सरकार
पण हे लोक तुमचा गैरफायदा घेतात, तुमची कामं करत नाहीत. कामं कुणाची करतात? आमच्याकडून तिकडे गेलेल्यांची करतात, तुमची कामं नाही आहेत. एकशे पाच लोक कदाचित लोकसभेबरोबर विधानसभा लावतील, त्यामुळे तुम्हाला परत मतदारांना सांगता येणार नाही की तुम्ही का मेडिकल कॉलेज केलं नाही.
चला चल, त्याची चिंता माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याच्यासाठी पूर्ण सकारात्मक आहे.
ह्याचं उत्तर
ठीक आहे, काही होणार.
सकारात्मक आहे, म्हणजे हे शेंडी लावायचे उद्योग आहेत. तुम्ही ऑर्डर घ्या ना. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपल्या आपल्या राज्यामध्ये भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करताना म्हणतात की वेळ कधी सारखी राहत नाही, ती नेहमी बदलत असते. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय की आपण उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यांना नावं ठेवायचो लॉ अँड ऑर्डरच्या विषयी, पण अध्यक्ष महोदय आता आपण त्या राज्यांच्या पुढे गेलेलो. म्हणजे कायदा सुव्यवस्थेत आपण सहज म्हणायचो काय महाराष्ट्राचा बिहार करून ठेवलाय का, आता कदाचित बिहारमध्ये महाराष्ट्र करून ठेवलाय का असं म्हणण्याची पाळी कदाचित येणार आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या दोन्ही राज्यांपेक्षा आम्ही अधिक मागे गेलेलो आहोत. म्हणजे गृह खातं कसं चाललेलं आहे हे आपण अध्यक्ष महोदय लक्षात घ्या. आपल्या ऍडमिनिस्ट्रेशनकडे लक्षच नाही, आपल्याला उद्योग दुसरेच आहेत जास्त, त्यामुळे गृह खात्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. आणि एवढे उद्योग आहेत की एक पक्ष फोडला, दुसरा पक्ष फोडला, आता उरलेल्यांनाही फोडा. हे सगळेच मला वाटतं असं जाहीर करा तिथून की सगळेच एका पक्षात आता आहोत म्हणून, म्हणजे शांतता होऊन जाईल एकदा. अध्यक्ष महोदय गृह खात्याकडे लक्ष द्या. देवेंद्र फडणवीसांचं भाषण मी एकदा ऐकलं, मी फडतूस नाहीये काडतूस आहे, चांगलं भाषण होतं. पण अध्यक्ष महोदय या नागपूरमध्ये काय परिस्थिती आहे? नागपूरमध्ये चोर लुटारू ह्यांनी हैदोस घातलाय, लुटारूंची राजधानी झालेली आहे नागपूर. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय नागपुरात सरासरी रोज तीन घरांमध्ये चोरटे हात साफ करतात.
नागपूरकरांच्या तोंडी हेच वाक्य असतं, हे देवा तुम्हीच सांगा आता घर सुरक्षित कसे ठेवायचे. आणि म्हणून आम्ही म्हणतो की महाराष्ट्रात इतरत्र फिरण्यापेक्षा नागपूरमध्ये ठाम मांडून ठाण मांडून गृहमंत्र्यांनी बसावं आणि महाराष्ट्रातल्या नागपूरच्या उपराजधानीतलं हे गुन्हेगारीचं जे सगळं वातावरण आहे अध्यक्ष महोदय ते एकदा दुरुस्त करावं. जळगावचं नाव काढलं तर जळगावचे मंत्री आमच्या बच्चू कडूंना जवळ घेऊन बसतात. हा प्रश्न महत्वाचा आहे. बच्चू कडूंना अधिकार द्या, बघा सगळे जळगाव कसं स्वच्छ करून टाकतील. पण अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यात तीन तीन मंत्री आहेत आणि अध्यक्ष महोदय तिन्ही मंत्री आपल्या माता भगिनींना सुरक्षित ठेवण्यात अपयशी ठरत आहेत. शेवटी महाराष्ट्रात बरेच अधोगती आपल्याला अनुभवायला आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, डायमंडची नगरी गेली. परवाच पंतप्रधान महोदयांनी सुरतला डायमंड बोर्सचं उद्घाटन केलं. बिल्डिंग बिल्डिंग जोरा आपल्यासारखीच झाली आहे तिकडं, फार चांगलं तिथं व्यवस्था झाली. बुलेट ट्रेन आहे त्यामुळे आता काय प्रश्नच नाही. आणि इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटरही गेलं, मधले काही प्रकल्प गेले. सगळं अध्यक्ष महोदय जर आपल्या राज्यातून बाहेर गेलं तर बेकारीचा दर वाढणार. बेकारीचं मूळ हे बेकारीचा संबंध आपल्या गुन्हेगारीत आहे आणि म्हणून महाराष्ट्रातले तरुणाई ही आता गुन्हेगारीकडून वळवळ वळते, ती थांबवण्याचं काम अध्यक्ष महोदय आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी सरकारला आग्रहाची कळकळीची विनंती आहे. भ्रष्टाचार तर काय आता सर्रास म्हणजे कुठेही त्याचं म्हणजे भ्रष्टाचारावर बोलणारा वेडा असा त्याचा अर्थ व्हायला लागलाय. कुठेही कुठेही एखादा मोठा प्रोजेक्ट गेला की त्याकडून पैसे काढ, एखादा रस्ता मंजूर झाला तर त्यातनं दहा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्के काढ. काय चाललंय काय? या महाराष्ट्रात अशी संस्कृती नव्हती. पण कुठलेही प्रकल्प मोठे मंजूर केले तर ज्याच्या एरियात आहे त्याला अधिकारच दिलाय, त्याच्याशी तू डील कर, काय करायचं ते तू कर. म्हणजे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये अशी लिबरल व्यवस्था कधी नव्हती. ज्या त्या भागात लिबरल व्यवस्था आहे, तुझ्या भागात तू काय कर, तुला किती बाबा एवढे कोटी ठीक आहे घे, काय करायचं ते कर. अध्यक्ष महोदय, पालकमंत्र्यांच्या डीपीडीसी मधनं पैसे खर्च होताना देखील त्याला टोल लागायला लागलेला आहे. ही महाराष्ट्राच्या या सभागृहाच्या दृष्टीने सगळ्यात मोठी गंभीर बाब आहे. तुम्हाला जिल्ह्या जिल्ह्यात चौकशी करा. एक आपल्याकडे स्टॅटिस्टिक्स डिपार्टमेंट आहे, ते स्टॅटिस्टिक्स डिपार्टमेंटमध्ये एक छोटी विंग आहे, त्यामध्ये राज्यात महागाई किती आहे, कसे इफेक्ट आहेत, त्याप्रमाणे लोक काय बोलतात ह्याची माहिती मिळू शकते. लोक सांगतील महागाईचा भाजीपाल्याचा रेट आता चर्चा होत नाही. आता कुठल्या कॉन्ट्रॅक्टला किती टक्के मिळाले दिले दिले ह्याची चर्चा मार्केटमध्ये फार होते. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळं कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, ही परिस्थिती.
हा, कन्क्लूड करा प्लीज.
अध्यक्ष महोदय, आता तुमचाच प्रश्न घ्या ना, बाकीचं जाऊ दे. तुमच्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये तुम्ही मेडिकल कॉलेजसाठी पायऱ्यांवर जाऊन बसला, तुमच्याकडे बघायला वेळ नाही, कारण बाकीची कामं फार महत्वाची आहेत ना.
नाही नाही, सरकार सकारात्मक आहे त्या बाबतीत, सांगितलेलं आहे.
ही तुमचं धाडस नाही अध्यक्ष महोदय, तिथून आदेश द्या त्यांना की उद्या आज हाऊस संपायचे, तुम्ही आदेश द्या, तोच मार्ग आहे तुम्हाला तिथं मेडिकल कॉलेज करायचा, तिथून आदेश द्या आज हाऊस संपायच्या आत मेडिकल कॉलेजची घोषणा करा, असं तुम्ही तिथून आदेश द्या.
मान्य मान्य
आता मी सांगलीचा तुमच्या वर्ध्याला कसं काम करायचं हे सांगायची पाळी माझ्यावर यायला लागली.
कन्क्लूड करा.
तुमच्यावर अन्याय किती, मला तुमच्याबद्दल पूर्ण सहानुभूती आहे, तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दलही सहानुभूती आहे, पण हे लोक तुमचा गैरफायदा घेतात, तुमची कामं करत नाहीत.
नाही, कन्क्लूड करा.
कामं कुणाची करतात? आमच्याकडून तिकडे गेलेल्यांची करतात, तुमची कामं नाही आहेत. एकशे पाच लोक लांबून येऊन पत्र देतात, का उपयोग होत नाही, पण भिंतीवर धडक मारणे हे विरोधकांचं कामच आहे.
चला करा ना, चला कन्क्लूड करा. जयंत पाटील साहेब प्लीज.
आता तुमची संख्याच वाढली. आता शेवटचाच मुद्दा अध्यक्ष महोदय, अध्यक्ष म्हणून आपल्याकडे आता आमच्या डिस्क्वालिफिकेशनचे प्रोसिडिंग चालू आहेत. म्हणजे चाळीस आणि चाळीस ऐंशी लोक आपण डिस्क्वालिफाय केले, तर पुढच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये दोनशे आठच लोक हे सभागृहात असतील. आता प्रथा सुरू झाली आहे देशात, लोकांना घरी घालवायचं आणि राज्य करत राहायचं, सस्पेंड करायचं आणि राज्य करत राहायचं. त्यामुळे आता आम्हाला सगळ्यांना आमच्या डोक्यावर हँगिंग सोर्ड आहे, आम्ही खरे ओरिजिनल, पण काय करणार. त्यामुळे काय निर्णय लागेल आपल्या अध्यक्षपदाचा, हे अध्यक्ष आमच्याबद्दल काय निर्णय देतील ते हिअरिंग मध्ये कळेल. तुमच्याबद्दल मी काही प्रिज्युडाइज स्टेटमेंट करत नाही, परंतु अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये आपल्या बळ आहे, आपली संख्या आहे, म्हणून किती रेटायचं. निधी देताना अध्यक्ष महोदय, या बाजूच्या पुरवणी मागण्या उडून बघा दोन मागच्या, या बाजूच्या कुणालाही निधी दिला नाही. निधी दिला तर दम मागायला गेलं तर दम मिळतो यांना सगळ्यांना. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही काय पद्धत आहे का? थोडंसं असतं प्रत्येकाच्या. आता शेवटी एखाद्याच्या मतदारसंघात अशा काही घटना आणि असे महत्वाचे प्रश्न असतात, पन्नास लाखाने दोन कोटीने त्याचं त्या तिथल्या सामान्य लोकांची गरज होती, हे काय निधी घरी घेऊन जाणार नाही कोण. पण अध्यक्ष महोदय, लोकांच्या गरजांच्यासाठी सभागृहात चार लाख लोकांनी मतदान करून निवडून आणल्यावर त्यांना न्याय देण्यासाठी इथं समोर बसलेले मंत्रिमंडळातील सहकारी आहेत. हे सरकार हे महाराष्ट्राचं आहे, हे सरकार पूर्ण सभागृहाने असेल विरोध आमचा, पण सरकार त्यांची बाजू जी आहे, त्यांना जी संधी मिळालेली आहे त्याचा वापर आपल्या शपथेत लिहिलेला आहे. कुणाच्यातही मी भेदभाव करणार नाही, पण भेदभाव फार चालू आहे.
आणि तात्विक विरोध देखील सहन करायची तयारी नाही. कोणी विरोधात बोललं तर सहन चा- चालत नाही, कोण विरोधात बोललं तर त्याचा कार्यक्रम करायची लगेच तयारी होते. त्यामुळे अध्यक्ष महोदय बोलणाऱ्यांची संख्या कमी झाली. त्यामुळे अध्यक्ष महोदय आपण सावध राहा. आपण त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज आता टर्म संपत आली, कदाचित लोकसभेबरोबर विधानसभा लावतील, त्यामुळे तुम्हाला परत मतदारांना सांगता येणार नाही की तुम्ही का मेडिकल कॉलेज केलं नाही, ह्याचं उत्तर मी देता येणार नाही.
त्याची चिंता त्याची चिंता जयंतराव पाटील साहेब आपण करू नका.
तर मी आपला मी तुमचा हितचिंतक आहे,
माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याच्यासाठी पूर्ण सकारात्मक आहे. ठीक आहे, काही होणार.
सकारात्मक आहे म्हणजे हे शेंडी लावायचे उद्योग आहेत.
<laughs>
तुम्ही ऑर्डर घ्या ना, let him write on paper की बाबा हे मान्य आहे, ऑर्डर जी आर काढा, आज संध्याकाळपर्यंत जी आर काढा.
चला चला चला, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
यांना पाहिजे त्या गोष्टी दुपारपर्यंत होतात. मग तुमच्यासारख्या एक गरीब सामान्य सहृदयी चांगल्या प्रवृत्तीच्या माणसाला एक काम करता येत नसेल तर आमदारकीचा उपयोग काय तुम्हाला तो?
अरे बाबा, चला जितेंद्र आव्हाड साहेब बोला, थोडक्यात बोला.
आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय फार वेळ घेत नाही, पुन्हा विनंती करतो की हे जे मुद्दे मांडलेले आहेत ते आत्मचिंतन सरकारने करावं आणि सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
काय?
मला बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.